की माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं हे मला जास्त खटकू राहिलं. पूर्वी आजोबा पंजोबा आपले 100 वर्ष जगायचे, है ना पोराव? किती वर्ष जगायचे पहिले म्हातारे माहिती आहे का? 100. आणि आता आपण किती जगतो? 60. मग आपलं 40 कोणा खाल्लं? आगरकर आणि दीपाली संजय आगरकर यांचाही स्मरण दिन असल्यामुळे या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. यांचे जे चिरंजीव आहे, तिघ भाऊ, 4 भाऊ आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम करते म्हणे. यावर्षी 5वा कार्यक्रम आहे. मला जेव्हा फोन आला, माझी काय ओळख नाही, कधी काय पाहिलं नाही, कधी काही भेट नाही, पण मी कारण विचारलं, काय कारण आहे कार्यक्रमाचे, तर त्यांनी सांगितलं आमच्या वडिलाचं 5वं पुण्यस्मरण आहे. मी म्हणलं दरवर्षी करतात? म्हणे हो. मला तेवढ्या एका शब्दावर म्हणजे मनापासून आदर वाटला की आजच्या काळात पण चांगले लोक आहे, चांगले मुलं आहे. आपल्याला असं वाटतं सगळंच बिघडलं, सगळंच बिघडलं, नाही, पण अजूनही चांगले लोक आहे, चांगलं टिकून धरणारे आहे. आणि वडील गेल्यानंतर सुद्धा दरवर्षी त्यांचं पुण्यस्मरण करून काहीतरी कार्यक्रम करायचा, 10 लोक बोलवायचे, काही ज्ञानदान अन्नदान करायचं. ते म्हणते कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तसा प्रकार आहे. असे मुलं जर चांगले असले तर समाजाला काय, देवाला सुद्धा यांचा हरिक वाटतो. मी नाही, गाथ्यात सांगितलेलं आहे. आणि मी लगेच हो म्हणलो. मी काही विचार केला नाही, काही बोललो नाही, काही अटी घातल्या नाही, काही नाही, काही नाही. वेळ दिली, तारीख दिली आणि आज तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी मला त्यांनी उपलब्ध करून दिली. विशेष म्हणजे आज आमचे बालबच्चे गोपाळ कंपनीला आले, पण हे शाळा किती वाजता आले, भरले कधी होती, काय खाल्लं का नाही, नाश्ता केला का नाही, जेवण केलं का नाही, मला काय माहीत नाही. खरे पुराव, शाळा किती वाजता भरली होती? 10ला. अच्छा, मधली सुट्टी किती वाजता होती? मग आपण एक आत सोडून देऊ तुम्हाला, है ना? काय अडचण नाही ना, बरोबर आहे का नाही? एकला सुट्टी होती ना, मग एकच्या आत सोडून देऊ तुम्हाला, तोपर्यंत बसायला काय हरकत नाही का? संभाजीनगर जिल्ह्यात माझं गाव आहे पाटोदा. अलीकडे तुमच्या हायवेलाच आहे 10 किलोमीटर, तुम्ही पुढं 10 किलोमीटर आहे नगरच्या, आम्ही संभाजीनगरच्या अलीकडे 10 किलोमीटर माझं गाव आहे.
आत्ताचं 4000 लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावाने मला 25 वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम करायची संधी दिली, 5 वेळेस निवडून दिलं. आणि मग त्या 25 वर्षात त्या गावात जे काही काम झालं, गावाला 2 वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. एकदा अब्दुल कलाम साहेबांच्या हस्ते, एकदा प्रतिभाताईच्या हस्ते. संत गाडगेबाबा अभियानात माझं गाव राज्यात प्रथम आलं. अनेक पुरस्कार गावाला मिळाले. जवळजवळ 5 कोटी रुपयाचे पुरस्कार गावाला मिळाले आत्तापर्यंत. आणि राज्यात प्रथम आल्यामुळे लोकांना माहीत झालं, सरकारला माहीत झालं. मग लोक यायला लागले, पाहायला लागले, भेटायला लागले. आणि मग त्यांना असं वाटलं की ह्या माणसाला आपल्या तिथे नेलं पाहिजे, गावाला 2 शब्द ऐकले पाहिजे, आपलं काही बरं होईल. या भावनेतून लोक मला बोलायला लागले. मलाही सुरुवातीला बरं वाटायचं, ते लोक हार बीर शाल बिल घालायचे, बोलायला माईक बीक. पुढं एवढा तमाशा होईन असं वाटलं नव्हतं मला. मी आत्तापर्यंत 7000 गावात गेलो, 15 लाख किलोमीटर प्रवास झाला माझा. आता गाडीचं गेट उघडायचं म्हणलं तरी अंगाला काटा येतो. ठीक आहे, परमेश्वराची काय इच्छा आहे आपल्याला माहीत नाही, आणि त्याने ते आपल्याकडून करून घ्यायचं ठरलं म्हणून दुःख नाही. घरी काही संसार नाही, शेती नाही, बैल नाही, गाय नाही, दुकान नाही, काय धंदा नाही. देवाचे उपकार आहे मला पोरगं बी नाही. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला 5 मुली आहे. मला 5 मुली आहे म्हणलं ना, पोरीनेच टाळ्या वाजल्या. हले पोट्ट काय बदमाश आहे नाही का? चाचचे पोरं बदमाश आहे, बदमाश. कारण त्यांना माहिती आहे याच्या पाचही पोरीचे लग्न झाले, टाळ्या कायला वाजायच्या <laughs> नाही का? काय टाळ्या वाजून काय उपयोग आहे? पाचही पोरीचे लग्न झाले. माझी नात 12वी 13वीला आहे, काही नातीला बी लेकरं बाळं झाले, म्हणजे मी पंजोबा झालो. आता 69 वय चालू आहे. काय उरलं सुरले किती दिवस माहीत नाही काय. या इतक्या दिवसाच्या कामाच्या अनुभवानात मला 2-3 गोष्टी माझ्या लक्षात आल्या. मी तुम्हाला खरं एकाच गोष्टीवर बोलणार आहे की माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं हे मला जास्त खटकू राहिलं. पूर्वी आजोबा पंजोबा आपले 100 वर्ष जगायचे है ना पोराव? किती वर्ष जगायचे पहिले म्हातारे माहिती आहे का? 100. आणि आता आपण किती जगतो?
60. मग आपलं 40 कोणा खाल्लं, कशानं कमी झालं? कुणीच विचार करीना. म्हणजे लोक करीना, कीर्तनकार करीना, पत्रकार करीना, गुरुजी करीना, सरकार करीना, किंवा रोज आयुष्य काऊन कमी होऊ राहिलं? याला काय पर्याय? पैसा कमवा, बंगला बांधा, गाड्या घ्या, विमानं घ्या, लढाई करा, चंद्रावर जा, मंगळावर जा, पण आयुष्य कमी होऊ राहिलं, याचा उपयोग काय? आणि ध्यान करा, हे भारत स्वतंत्र झाल्यापासून झालंय, म्हणजे ह्या 75 वर्षात झालं आणि पुढच्या 75 वर्षात आणखीन 40 गेलं 60तलं, तर खाली किती राहील? 20. आणि पोरायचं लग्न कितव्या वर्षी करते? 22. 18 कोण म्हणतो बदमाश? 22-23व्या वर्षी पोरायचं लग्न करते आणि 20त मेल्यावर बिगर लग्नाचं जाईल ना. मग 100 वर्ष जगायचं असेल तर काय करायला पाहिजे? माझ्या काही लक्षात आलं तुम्हाला सांगतो, बघा तुम्हाला पटलं तर करून पहा, तुम्हाला काही सुचलं तर करा, कारण आयुष्य आहे ते संसार करून कमवून उपयोग आहे. नाही तुम्ही बंगले बांधले, जागा घेतले, प्लॉट घेतले, वावरं घेतले, घरं बांधले, पण जगलेच नाही तर काय त्याला करायचं, काय त्याला? आणि मग आपल्या नात्यासाठी, पोरासाठी, पंतूसाठी आपण नेमकं काय करू राहिलो, काय कमवून ठेवू राहिलो? याच्यासाठी एक 5-7 गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट आहे, पाणी चांगलं प्यायचं पोराव, स्वच्छ, खराब पाणी प्यायचं. शाळेत कसं आहे, फिल्टरचं आहे का? फिल्टरचं पाहिजे. आता सगळ्याचं पाणी खराब झालं, म्हणजे कुठलंही खराब झालं, मुंबई, दिल्ली, औरंगाबाद, नगर, कुठलंही खराबच पाणी झालं, आपणच केलं. कारखान्याचं पाणी सोडलं, ड्रेनेजचं पाणी सोडलं, संडासचं पाणी सोडलं, पिकावर औषधं खतं मारले ते वाहून गेलं, म्हातारं मेलो राख भरलं ते पाण्यात टाकलं. इकडं कुठे टाकते? पाण्यात. मेलेल्या माणसाची राख त्याला जाळल्यावर ती राख प्यायला चालते का? मग पाण्यात टाकायला चालन का? मग कशी काय टाकते? जर ती प्यायला चालत नाही तर पाण्यात टाकायला कशी चालन? आपण सगळेच टाकतो. मग कोणी म्हणत नाही आम्ही काय करा बाबा त्या राखीला काय करा, पाण्यात नाही टाकावं. माझी आई वारली 6 वर्षे झाले. आमचं महाराज बसलेले एक साक्षीदार आहे. मी 5 खड्डे केले, 5 खड्ड्यात थोडी थोडी राख टाकली, त्याच्यात 5 झाडं लावले. आईची आठवण राहिली, पर्यावरणाचं काम झालं, पाणी खराब व्हायचं वाचलं, नेऊन टाकायचे 500 रुपये वाचले. किती सोपं आहे.
माझी हात जोडून विनंती आहे, ती राख पाण्यात टाकायची. एक गिलासमध्ये 1 ग्राम राख टाकली, 1 ग्राम पाण्यात, आणि एखाद्या मावशीला प्यायला दिली, पी बाई तो नवऱ्याचं आहे, पिन. मग दुसऱ्याच्या पाण्यात पोतभर कसं काय टाकते? नाही टाकायला पाहिजे. पण आता हे कसं करायचं, बदलायचं कसं? याला सरपंचच बदलू शकतो, दुसरं कोण नाही. की सरपंचाच्या मागं गाव राहतं, त्याच्या शब्दाला किंमत राहते, त्याचं ऐकते. आणि सरपंचानं स्वतःपासून सुरुवात केलं पाहिजे, आपल्या घरापासून, नातेवाईकापासून चालू केलं पाहिजे. एखादा माणूस म्हणा, भाऊ आमची प्रथा आहे पाण्यात टाकायची, गंगात टाकायची, पहिल्यापासून प्रथा आहे, तर माझं काही म्हणणं नाही. तू कितीला आहे ताई? उभा राह तू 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 हां, सहावीला. जरा इकडं तोंड तिकडं बी मागं तोंड करून पहा, हिच्याकडं पहा एकदा चांगलं. जर तुम्ही म्हणता प्रथा आहे, बैस बैस ताई बैस.
चालू चालू चालू.
आपण म्हणतो आमची ती प्रथा आहे. प्रथा जर आहे तर ह्या मुलीकडे पाहिल्यावर तुम्ही ध्यान करा, हिची आजी असे कपडे घालीत होती का? मग प्रथा कुठे गेली? म्हणजे काळानुरूप आपण बदलून घेतलं ना आपल्या सोयीचं. ठीक आहे ना, माझं तेच म्हणणं आहे, जे सोयीचं आहे ते चांगलं आहे, ते काळानुरूप बदला, जे चांगलं आहे ते राहू द्या, कोणी मना केलं त्याला? पण ज्याची आज गरज नाही ते बदललं पाहिजे. हो, पाणी चांगलं प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. झाडाशिवाय ह्या जगात दुसरं काहीच नाही. तुकाराम महाराजांनी गाथ्यात सांगितलं, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपल्याला जेवण येणं पोरावं रोज 1 किलो लागतं. किती? पाणी 4 लिटर. पाणी किती लागतं? आणि ऑक्सिजन 28 किलो लागतो. किती? एक दिवस पाणी नाही पिलं तर चालल, एक दिवस जेवलं नाही तर चालल, आणि एक दिवस ऑक्सिजन नाही घेतलं तरी चालन का? बघा काय होईल, मरून जाऊ. 2 मिनिटं ऑक्सिजन नाही मिळाला तर मरून जाऊ. आणि तो ऑक्सिजन झाडं देते.
म्हणजे विचार करा, पाण्यापेक्षा अन्नापेक्षा बी आपल्याला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? ऑक्सिजनची. आपल्याला लागतो 28 किलो, एक झाड देतं 7 किलो. म्हणजे एका माणसाला जगायला 4 झाडं लागते. आपल्या आपल्या पुरते किती लागते? 4. मग आपल्या आपल्या पुरते 4 किती पोरांना लावले? वर हात करा. खरं खरं चिटिंग करायची नाही. आणि बाकीच्यांनी काय करायचं? तुम्ही ऑक्सिजन घ्यायचं बंद करा आता, नाकतोंड बंद करून घ्या. ज्यांनी लावलं नाही ना, करा हात खाली करा. तुमच्या गावची लोकसंख्या 9,000, 9 6,000 आत्ताची 6 पकडा. झाडं पाहिजे 24,000 गावात. हा, रानातले नाही, रानातले झाडं रानातले जीवासाठी. तुमच्या गावात किती झाडं पाहिजे? 24,000. सकाळी मोजून घ्या. बरं, तुमच्या गावात कुत्रे पण असतील, डुकरं, गाढव. डुकरं आहे, गाढव, कुत्रे आहे, है ना? त्यांना ऑक्सिजन लागतो का नाही? हा, लागतो. पण त्यांना झाडं लावता येते का? कोणाला कोणाला लावता येत नाही? कुत्र्याला झाडं लावता येत, डुकराला झाडं लावता येत. आणि आतापर्यंत त्यांना लावलं नाही, त्याला काय म्हणायचं मग? डुकरं, है ना? इथे बरेच बसेल आहे ना त्याच्यातले. हो, माझी हात जोडून विनंती आहे, झाडं लावा, त्यातले त्यात फळाचे लावा. ग्रामपंचायतचे पण लोक बसलेले, प्रतिष्ठित मंडळी आहे. जिथं जागा दिसेल तिथे झाडं लावा, विचार करूच नका. ऑफिस पुढं असेल, मंदिरापुढं असेल, गल्लीत असेल, शेताच्या रस्त्याला असेल, रोडला असेल, जागा दिसली की लावून टाका. म्हणजे अति कमी प्रमाण झालं आपलं झाडाचं. कोणत्या दिवशी काय होईल माहीत नाही. तुम्हाला राग न घेऊन तुम्ही लय वेळेस सांगितलं, शाळात गेलेले पोरं परत येते याची गॅरंटी नाही एखाद दिवशी. हे कोरोना आलं होतं ना, आणि पुन्हा आलं. कोरोना आजार नाही, कोरोना म्हणजे ज्या ठिकाणी ऑक्सिजन नाही मिळालं तिथलं उखाडा, आणि ते कधी बी होऊ शकतं पुन्हा. तुम्ही बघा, एक टावर असल्याने जास्त मोबाईल झाले, रेंज पकडत नाही तिथं. तुम्ही म्हणता इथं रेंज नाही, बाजूला जातो. तसंच आहे ना, आपली रेंज गेली का गेलं. हो, झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा. कशाचे? तुम्हाला कोणते कोणते फळं आवडते?
अजून सांगा सांगा पटापट. सगळे आंबा, पेरू, सीताफळ है ना, जांभूळ. पहा, हे आपली पुढची पिढी सांगू राहिली ना हो की आम्हाला हे फळं आवडते, आपण ते लाईत नाही. म्हणजे आपण नक्की काय करतो मग? मी रोज दर गावात सांगतो फळाचे झाडं लावा, फळाचे झाडं लावा. लोक मला शिकिते, साहेब जर असे रस्त्याला फळाचे झाडं लावले तर पोरं ठेवायचेच नाही. मी त्याच्यासाठीच लावा म्हणतो ना. आता इथे कसे झाड आहे, फायकस आहे, अशोक आहे, याला काही येतं का? काय खाते ती? समजा हे जांभूळ असतं, पेरू असतं, सीताफळ असते, चिक्कू असते, ते यानं खाल्ले असते, मग तुमचं काय गेलं असतं? असं बी त्याला काही तुमचं काय गेलं असतं? खाल्ले असते तर खाल्ले असते. पण लेकरं खाते म्हणून फळाचे झाडं लाईत नाही, शाळात बी लाईत नाही, कुठंच नाही. मी एका गावात बोललो होतो, लेकरं खाते म्हणून जर तुम्ही फळाचे झाडं लावित नाही तर एवढा कुटाणा केलाच कशाला तेव्हा? मग काय गरज पडली होती त्याच्या असून? अरे आराम करा हो, रामदेव बाबाच्या आश्रमात जाऊन राहा ना. अरे आपल्या लेकरांना फळं खाल्ले आनंद व्हायला पाहिजे. किती साधी गोष्ट आहे. त्याचा हात नाही पुरला तर आपण टेका द्यायला पाहिजे त्याला. तर जीवनातला खरा आनंद आहे. झाडाशिवाय पोराव पाऊस पडत नाही, झाडाशिवाय पाऊस पडत. हे जे लोक सांगते ना, अमुक देवाची पूजा करा, अमुक देवाला पाणी घाला, हे सगळं खोटं आहे. तुम्ही देवाला पाणी घाला, देव पाण्यात ठेवा, भजन म्हणा, देवाचं नाव घ्या, त्याने पाऊस पडणार. झाडाशिवाय पाऊस पडत नाही साहेब. मी तर उपजत वारकऱ्याची अवलाद आहे, पण जे आहे ते बोललं पाहिजे ना हो. काहीतरी बोलून कसं काय? तुम्ही विचार करा, महादेवाला पाणी घालून किंवा गणपतीला किंवा एखाद्या देवाला पाणी घातल्यानं जर पाऊस पडला असता, पाकिस्तानला कधीच पडला नसता. तिथे पाणी घालते का देवाला? नाही. देवाचं भजन करणं, देवाचं नाव घेणं, देवाची पूजा करणं हा विषय वेगळा आहे आणि पाऊस पडणं हा विषय वेगळा आहे. पाऊस पाहिजे तर झाडच पाहिजे, माणसाला जगायचं तर झाडच पाहिजे, आणि फळं बी खायला पाहिजे तर झाडच पाहिजे. राम वनवासात गेले 14 वर्षे, काय खाल्लं त्यांनी? पिझ्झा खाल्ला होता का? मग काय खाल्लं होतं? फळं. मग जे 14 वर्षे जर ते राहू शकते फळं खाऊन, आपण राहणार नाही ग. आणि विशेष म्हणजे आपण बारकाईनं थोडा अभ्यास केला पाहिजे. 14 वर्षात ते आजारी पडलेले ऐकलं का?
नाही. का आजारी पडायचं कारणच काय आहे? ते रोज ताजे फळं खात होते ना. आपल्या तुमच्या इथे 4 दवाखाने असतील माझ्या अंदाजानं, कमीत कमी. किती आहे? 4 आहे ना. 16,000 रुपये जाते रोज, 5 लाख रुपये महिना, वर्षाला 60 लाख जाते. आणि काही नाही, फक्त पाणी आणि साफसफाईमुळं 60 लाख दर वर्षाला. आयुष्य कमी झालं ते तर वेगळंच, आजार वाढले हे सत्य आहे. हा विचार व्हायलाच पाहिजे, दर गावात व्हायला पाहिजे. 94ला 2 डॉक्टर होते माझे इथे. कधी दोघं पळून गेले, 10 रुपयाचा धंदा होत नाही. कशाला पडेल माणूस आजारी? हे रोजचा आजार, मोठ्या आजाराची गोष्ट वेगळी. म्हणून झाडं भरपूर लावा, फळाचे लावा, गावात साफसफाई ठेवा. कोण मी इथं बोलतो म्हणजे मी तुमच्या गावाविषयीच बोलतो असं नाही, मी महाराष्ट्राचं बोलतो. मला काय कोण्या गावाशी काही घेणं नाही. तुमच्या इथल्या एकाही माणसाला मी ओळखीत नाही. भारत स्वतंत्र झाल्यापासून गावं झाडून नाही घेतली, पूर्ण गाव. कधीतरी एखाद्या दिवशी 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला एखाद्याने घेतलं ते घेतलं, नाही तर नाही. घर रोज, गाव रोज झाडलं पाहिजे ना. आपल्या वाडवडिलांनी काय सांगितलं? हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, आणि कधीच हात नाही फिरे, लक्ष्मी कुठून फिरे? हे बापदाद्याच्या जीवावर चालू आहे आपलं. गटार बंदिस्त पाहिजे.